नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एका रिकाम्या प्लास्टिक बॉक्सचा रियूज कसा करायचा ते बघणार आहोत. सोबतच भरपूर अशा काही kitchen tips बघणार आहोत ज्यामुळे मनी सेव्हिंग होईल आणि वेळेची पैशांची दोन्हीची बचत होईल. चला मग पहिली आपली किचन टिप आहे ती म्हणजे पावसाळ्यात आपल्याकडे कांदे उगवलेले असतात, तर ते कांदे उगवलेले तसेच जर ठेवले तर ते नक्कीच खराब होतात, नासतात, त्याचा वरचा लेअर लगेच नासायला सुरुवात होतो. म्हणजे त्याच्या अगोदरच आपल्याला तो कांदा उचलून घ्यायचा आहे आणि भाजीसाठी की ग्रेव्हीसाठी किंवा कशासाठीही तो वापरून घ्यायचा आहे. आतमध्ये जो भाग निघतो त्याचा म्हणजे हिरवा झालेला जो कांदा उगवताना आतमध्ये कांदा थोडासा हिरवा देखील होतो, वरचा लेअर काढून टाकायचा जेणेकरून जो कांदा आहे तो आपल्याला व्यवस्थित मिळतो आणि खराब होण्याच्या आधीच तो यूज केला तर वापरात येतो आणि आपली पैशांची बचत होते. तिथे कांदा वाया जात नाही, नासत नाही कांदा. आणि जर तो थोडाफार जरी नासला तर मग आजूबाजूच्या कांद्यांना नक्कीच नासवतो. पुढची टीप आपली अशी आहे की मी इथे ग्रेव्हीचं साहित्य तयार करते. तर लसूण सोलताना मी अर्ध्यामधून लसूण असा कापून घेतला, म्हणजे पटापट मला लसूण जो आहे तो काढून घेता येतोय आतमधून आणि याचा पाला वेगळा करता येतोय.
लसणाच्या पाकळ्या वेगळ्या करण्यासाठी या पद्धतीने त्याच्यावरचा जो पाचोळा आहे तो मी असा साईड साईडला काढलेला आहे आणि आतमधल्या पाकळ्या छान अशा वेगळ्या केलेल्या आहेत. एका प्लेटमध्ये कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण, त्यासोबतच मी इथे खोबऱ्याचे जे तुकडे होते ते सुद्धा खूप जास्त छोटे छोटे झालेले होते. म्हणजे जेव्हा खोबरं किसतो ना आपण मोठे खोबरे, त्यावेळेस छोटे छोटे राहिलेले जे छोट्या आकारातले खोबरे असतात तर त्याला असं बारीक तुकड्यांमध्ये कट करायचं, म्हणजे भाजीसाठी त्याचा उपयोग होतो आणि जरी किसता नाही आले तरी ते तुकडे आपल्या भाजीच्या ग्रेव्हीमध्ये टाकता येतात आपल्याला. तर त्यानंतर मी यामध्ये कच्चे शेंगदाणे घेतलेत, थोडेसे जिरे घेतलेत आणि इथे कोथिंबीर घेतली. असं साहित्य एकत्र करून ठेवलं की नंतर आपल्याला ग्रेव्ही करायला वेळ लागत नाही. अगदी हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे तेलावरती, त्यानंतर ग्रेव्ही आपली तयार होते. अगदी नॉर्मल पद्धतीनेच मी ग्रेव्ही केली, पण याचं साहित्य मात्र एकदाच काढल्यामुळे आपल्याला वेळ गेला नाही आणि खोबऱ्याचे तुकडे वाया गेले नाहीत. सो लसणाची ट्रिक सांगितली तुम्हाला मी, त्या त्यासोबत कांद्याची पण ट्रिक सांगितली. तर तुम्ही बघू शकता इथे मी आता लगेचच शिमला मिरचीची भाजी करायची आहे तर ती कट करून घेतली. बऱ्याच वेळा शिमला मिरचीची भाजी कोणालाच आवडत नाही, पण अगदी वेगवेगळ्या पद्धतीने थोडीशी केली तर नक्कीच आवडेल. ग्रेव्हीमधली आपण भाजी करतोय तर अगदी या ग्रेव्हीतल्या भाजीला आपल्याला लागणारं साहित्य तर काढलं आहे आपण, बनवायला पण वेळ लागणार नाही आहे काहीच. त्यामुळे ही ग्रेव्ही जरी बनवली तरी ही ग्रेव्हीसुद्धा आठ दिवस टिकून राहते. जरी थोडीशी वापरली भाजीला तर उरलेली प्लास्टिकच्या एखाद्या डब्यात किंवा स्टीलच्या डब्यात काढायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची, आठ दिवसापर्यंत आरामात टिकते. आता पुढचं मी काय करते तर कढई घेतली, मला कढईमध्ये नाश्त्याचं पण काहीतरी बनवायचं आहे, त्यानंतर भाजी बनवायची, जेणेकरून भांडी पण खूप जास्त घासायला पडत नाहीत. तर इथे आपण नाश्त्याचं आधी बनवून घेऊया, भाजीची तयारी ऑलरेडी करून ठेवली. आता नाश्त्याचं काय करते तर मी इथे पोहे भिजवलेले आहेत, पोहे करून घेते.
पोहे का करते आणि पोह्याच्याच कढईमध्ये मला भाजी करायची म्हणून मी भाजीचं साहित्य तोपर्यंत साईडला ठेवलं आहे. मिरचीचा जो आहे ठसका उठू नये म्हणून पण एक टिप सांगितली तुम्हाला मी. मी आता मिरचीवरती थोडंसं मीठ टाकलं आणि नंतर मिरची तेलात टाकली, जेणेकरून याचं मीठ जे आहे ते या मिरचीच्या प्रत्येक तुकड्यांना लागलं जातं आणि यामध्ये ठसका वगैरे उठत नाही. तर यामध्ये मी टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा मिरची यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं मीठ हळद पण टाकले आणि जसं नॉर्मल पद्धतीने आपण पोहे बनवतो सेम त्याच पद्धतीने मी पोहे इथे बनवत आहे. यामध्ये पोहे टाकलेले आहेत आणि आता याला छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद जर आपल्या पावसाळ्यामध्ये पोटात गेली, विविध पद्धतीने जातच असते, वरणातून जाते किंवा मग अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या भाज्यांमधून जाते, पोह्यांमधून जाते. तर हळद का गेली पाहिजे, कारण की हळद आपल्या आहारामध्ये दररोज असली पाहिजे, जेणेकरून रोगप्रतिकारशक्ती वाढते आपली. पावसाळ्यामध्ये विविध आजारांना आपण बळी पडत नाही, म्हणजे सर्दी खोकलासारख्या बारीक सारीक आजारांनासुद्धा आपण आजारी पडू शकतो त्या आजारांमुळे सुद्धा छोट्या छोट्या. तसं होऊ नये, आपली इम्युनिटी वाढावी, रोगप्रतिकारशक्ती व्यवस्थित राहावी आपली, म्हणून आपण हळद आहारामध्ये वापरायची आहे. नाश्त्याच्या पदार्थात तर शक्यतो जातीच, पण कुठल्या तरी भाज्यांमध्ये पण आपल्या प्रत्येक भाज्यात थोडी थोडी हळद टाकायची, जेणेकरून आपल्या आहारात ती आपोआप जाते आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढून आपले जे दवाखान्यात जाणारे पैसे आहेत आपण आजारी पडल्यानंतर ते जात नाही. मुलांच्या तरी आहारात कमीत कमी गेलीच पाहिजे, कारण मुलांना जास्त रोगप्रतिकारशक्ती नसते, त्यांच्याकडे इम्युनिटी पॉवर कमी असते, त्यामुळे सर्दी वारंवार होते, खोकला होतो. तर ते टाळण्यासाठी हळदीचा वापर करा, अगदी सोपा उपाय आहे. तुम्ही हळद वेगळ्या पद्धतीने खायची गरज नाही, काढा करून प्यायची सुद्धा गरज नाही आहे. आता इथं ग्रेव्हीमध्ये पण मला हळद टाकायची गरज काहीच नव्हती, मी अशीसुद्धा म्हणजे ही ग्रेव्ही बनवू शकले असते, पण मी यामध्ये हळद टाकलेलीच आहे, कारण की हळद मीठ मी शक्यतो सगळ्याच भाज्यांना वापरते. असं वापरल्याचं कारण पण सांगितलं तुम्हाला मी. तर आता मी इथे सगळ्या भाज्या परतून घेतल्या, म्हणजे ज्या ग्रेव्हीसाठी मला लागणाऱ्या वस्तू होत्या त्या परतून घेतल्या तेलावर. त्यानंतर या कढईमध्ये मी भाजी करते. अगोदर आपण पोहे करून घेतले, ते एका डब्यात काढून ठेवायचे, झाकून ठेवले तर ते मऊ पण व्यवस्थित राहतात, लगेचच खायचे होते त्यामुळे साईडला ठेवले. पण बघा इथे कढईचा वापर आपण डबल केला, जेणेकरून आपलं इथं काम वाचलं. मी यामध्ये आता शिमला मिरची तेलावर परतून घेतली. परतत असताना थोडंसं मीठ टाकलं, जेणेकरून शिमला मिरची टेस्टी तयार होते. आणि अर्धी शिमला मिरची तर तेलावरतीच परतून घ्यायची, म्हणजे शिजवायची गरज लागत नाही याला. तेलामध्ये भाज्या शिजल्या की नंतर आपल्याला त्याला जास्त शिजवावंच लागत नाही, अगदी वाफ काढली तरी पण भाजी तयार होते. आता ग्रेव्ही जी आहे ती यामध्ये टाकून नंतर मी भाजी बनवली होती आणि तेवढं मात्र शूटिंग माझं राहून गेलं. तर भाजी खूप छान अप्रतिम झालेली होती. शिमला मिरचीची भाजी तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आणि मिरची जी आहे ती टाकल्यामुळे लाल मिरची पावडरसुद्धा कमी लागते ग्रेव्हीमध्ये मिरची टाकल्यामुळे.
पुढची टीप आहे, शिळ्या चपात्या तुमच्याकडे शिल्लक राहत असतील तर त्या तळून चहासोबत खाऊन बघा, खूप छान टेस्टी लागतात. अगदी होममेड ब्रेड तयार होतो. रात्रीच्याच चपात्या असतात उरलेल्या, त्या तेलात जर तळून घेतल्या तर त्या कुरकुरीत होतात एकदम आणि चहासोबत खायला अप्रतिम लागतात. तुम्ही कधीच ब्रेड खाणार नाही जर चहा chapati खाल्ली तर, आणि chapati त्यातली त्यात chapati तळून खाल्ली तर. अगदी ताजी chapati पण चहासोबत छानच लागते, पण या पद्धतीने कधी शिळा राहिला तर नेहमीच तुकडे खावेसे वाटत नाही. पावसाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येकाला सहन होईल असं नाही, त्यामुळे या प्रकारे खाऊन बघा. चपात्या उरतातच, अगदी बारा महिने आपल्याकडे कधी ना कधी एखादी chapati एकाला दुसरी chapati उरत राहते. तर शक्यतो मोजून मापून स्वयंपाक केलेला कधीही बरा असतो, म्हणजे आपल्या आरोग्यालाही त्याचा धोका होत नाही, आपल्याकडे शिल्लक राहत नाही अन्न, आणि शिल्लक राहिलं तर ते आपल्या महिलांना खावंच वाटतं, कारण ते फेकून द्यावंसं वाटत नाही कोणालाच. तर अन्न कधीच फेकून देऊ नये, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. तर या प्र प्रमाणे आपण काय केलेलं आहे, चपातीला तळून चहासोबत खाल्लेलं आहे. पुढचा आपला उपाय आहे किंवा टीप आहे खूप महत्त्वाचा, रियूज मी इथे दाखवलेला आहे बॉक्सचा. तर हा बॉक्स क्लचरचा आहे, यामध्ये क्लचर होते बरेच ठेवलेले. आता हा बॉक्स प्लास्टिकचा आहे, तुम्ही कुठलाही बॉक्स घेऊ शकता. त्या बॉक्सच्या साईडच्या बाजूनी त्याला मी काय केले, होल पाडून घेतलेले आहेत. माझ्याकडे मशीन होती, पंचिंग मशीन, तर त्यांनी मी असे होल केले सगळ्या बाजूंना. तर प्रत्येक बाजूला चार चार होल तयार झालेले आहेत दोन्ही चारही बाजूंना, आणि त्याच्या टोपणाला पण पाडलेले होल आणि खालच्या बॉक्सला पण पाडलेत. दोन्ही खरं तर सेम दिसत आहेत, पण यामध्ये आता मी काय केले बघा, यामध्ये मीठ टाकलं एक चमचा भर किंवा अर्धा चमचा टाकलं तरी चालेल, आणि दोन तीन कापराच्या वड्या अशा हाताने फोडून टाकल्या. एक अगरबत्तीची काडी पण यामध्ये अशी तोडून टाकलेली, जेणेकरून यामध्ये छान मिक्सचर तयार होईल. याचा सुगंध खूप छान येतो, अप्रतिम येतो. तुम्ही बाथरूममध्ये ओडोनिल वगैरे लावत असाल तर ते लावण्याऐवजी तुम्ही याचा वापर करू शकता. बाथरूममध्ये तुम्ही हा बॉक्स ठेवू शकता, छोटासा बॉक्स असेल ना तरी चालेल. जरी तुमच्याकडे एखादा घासणी वगैरे येते बघा ठेवून, तो बॉक्स असेल तरी त्याला बॅक साईडने कवर करा, होल पाडा थोडेसे, जेणेकरून त्याच्यातला वास बाहेर येईल. आणि इथे बघा मी आता याला होल तर केलेले आहे, त्याला बाथरूममध्ये असं अडकवलंय.
तुम्हाला कशी वाटली होममेड ओडोनिल बनवण्याची ही आयडिया नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर तुम्ही सुद्धा हे ओडोनिल घरच्या घरी बनवून बघा. याचा फ्रेग्रन्स खूप छान येतो, बाथरूम अगदी सुगंधित असं राहतं, महिनाभर टिकतं. महिन्यातून एकदा हा उपाय करायचा, नक्कीच भरपूर पैसे वाचतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.